आमदार विठ्ठलराव हलगेकर यांचे प्रयत्न. बीव्हीजी कंपनीच्या बस चालक मेगा भरतीस दोनशे पन्नास जणांना संधी. कर्नाटकातील भारत विकास ग्रुप बीव्हीजी कंपनीच्या वतीनं आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या प्रयत्नानं खानापूर येथील शांतिनिकेतन स्कूलच्या पटांगणावर सोमवार दिनांक पाच रोजी तालुक्यातील युवकांसाठी बस चालक मेगा भरती आयोजित करण्यात आली. दोनशे पन्नासहून अधिक जणांनी घेतला लाभ. बॅच लायसन्स असलेल्या तालुक्यातील दोनशे पन्नासहून अधिक युवकांनी नोंदणी केली आहे. देशभरात बीव्हीजी कंपनीनं जाळं पसरलंय. या कंपनीने आधुनिक पद्धतीच्या इलेक्ट्रॉनिक बसेस सुरू केले. या बसेससाठी पाचशेहून अधिक चालकांची भरती प्रक्रिया या कंपनीनं आयोजित केली आहे. आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी प्रामुख्याने खानापूर तालुक्यातील युवकांना रोजगार मिळावा यासाठी कंपनीच्या व्यवस्थापकांशी संपर्क साधून मेगा भरती मेळाव्याचं आयोजन केले. याला तालुक्यातील युवकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल कंपनीच्या व्यवस्थापकांनी समाधान व्यक्त केले. जास्तीत जास्त युवकांना संधी देण्यात येईल असं आश्वासन दिले. मासिक वेतन अठ्ठावीस हजार रुपये. भारत विकास ग्रुप बीव्हीजी कंपनीच्या मेगा भरतीतील बस चालकांसाठी अठ्ठावीस हजार रुपये वेतन श्रेणी, सर्व सुविधा, इन्शुरन्स मिळणार आहे. मंगळवार दिनांक सहा रोजी ही भरती. खानापूर तालुक्यातील बॅच लायसन्स युवकांना उद्या मंगळवार दिनांक सहा रोजी सकाळी अकरा वाजता शांतिनिकेतन पब्लिक स्कूलच्या पटांगणावर हजर राहण्याचं आवाहन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी केलं आहे.